नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीची मिसळ. म्हणजे अंकुरित ही मटकी आहे, आपण पाहू शकता. आम्ही ही मटकी आहे ना या वेळेला वेगळी अशी शिजवून नाही घेणार आहे, कुकरमध्ये शिजायला ठेवणार आहोत. आणि त्या यामध्ये एक वाटी पाणी म्हणजे एक बाउल पाणी टाकलं बस झालं. कुकरला लावून घेऊया. पाहू शकता या ठिकाणी आम्ही ही मटकी जी आहे कुकरमध्ये चांगले चार शिट्या लावून शिजवून घेतलेली आहे. पाहू शकता ही मटकी मी जवळून दाखवतो. मिसळ बनवण्यासाठी आपण सुरुवात करूया. या ठिकाणी आम्ही मिसळ बनवण्यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे ते चांगले उभे असे कटिंग करून घेतले आहेत. दोन इंचाचं आलं जे आहे या ठिकाणी आम्ही कटिंग करून स्वच्छ घेतलेलं आहे. आणि मग इथे पंधरा पाकळ्या लसूण आम्ही स्वच्छ सोलून घेतलेले आहेत. ही बघा, ही ही अशी ना सुक्या खोबऱ्याची कवड जी आहे ना आपल्याला या ठिकाणी कटिंग करून वापरायची आहे. आणि सोबत आपण या ठिकाणी गरम मसाला पण आपण घेतलेला आहे या डिश मध्ये, आपण पाहू शकता. हे दोन मोठे चमचे हे दोन मोठे चमचे धने घेतले आहेत. आणि ही ख ही खसखस आहे एक छोटा चमचा, एक छोटा चमचा तीळ. या ठिकाणी ही बडीशोप पण आपण घेतलेली आहे एक छोटा चमचा. चक्री फुल आहे आणि एक छोटा चमचा काळी मिरी घेतली आहे. आणि इकडे दालचिनी पण घेतलेली आहे, चार लवंग घेतलेली आहे, दगडफूल आहे, जायपत्री आहे, तमालपत्राचे दोन पानं आहेत. हे सर्व साहित्य जे आहे ना आपण भाजून घ्यायचं आहे. आपण ह्या कढई तापत ठेवली आहे ना त्याच्यामध्ये दोन तीन चमचे आहे ना तेल तापत ठेवूया आणि त्यामध्ये आपण सुक्या नारळाची कवड जी आहे ना ते आपण ह्या ठिकाणी भाजून घेऊया. हे बघा, जरा परतून परतून आपल्याला हे तेलामध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. चला, हे भाजून झालेले आपण मगाच्या डिश मध्ये काढून घेऊया. या ताटामधील सर्व गरम मसाला कढईमध्ये आपण गरम करूया. हो, चला, आम्ही हे सर्व गरम मसाला सुरुवातीला आपल्याला मी किती प्रमाणात घेतलंय ते सांगितलं आहे. आणि गॅस जो आहे ना आपल्याला स्लो करायचा आहे. ह्या गरम मसाल्याचा चांगला असा घमघमाट येत आहे, म्हणजे हे गरम मसाला चांगले भाजून झालेले आहेत. आपण हे मगाच्या ताटामध्ये काढून घेऊया. चला, मगाच्या डिश मध्ये आपण हे अशा प्रकारे काढून घेऊया. कांदा भाजून घेण्यासाठी एक चमचा दोन चमचा तेल वापरायचं आहे. आणि चला, हा कटिंग केलेला कांदा जो आहे आपण ते कढईमध्ये ऍड करायचा आहे. आणि त्याचबरोबर आलं आणि लसूण सुद्धा भाजून घेऊया. ते सर्व जिन्नस आपले भाजून होतील. चमच्याने चांगले असे परतून घेऊया. हा बघा, आपण या ठिकाणी कढईमधील कांदा जो भाजायला घेतलेला ना, आपण पाहू शकता या ठिकाणी आम्ही कढईमध्ये सर्व कांदा चांगल्या प्रकारे भाजून घेतलेला आहे. यामध्ये आपण दोन हिरव्या मिरच्या ऍड करूया. मिरच्या चांगल्या अशा या कढईमध्ये भाजून घ्यायच्या आहेत. जेवढ्या टेम्परेचरमध्ये भाजल्या जातील ना या कांद्याच्या तेवढ्या टेम्परेचरमध्ये चांगले भाजून घ्यायचे, कारण मिक्सरमध्ये ते वाटलेच जाणार आहेत ना. कांदा जरा आहे ना या कढईमध्येच आपण तसाच ठेवूया. थोडासा थंड झाला का मग मिक्सरला लावून घेऊया. सुरुवातीला आपण हे भाजून घेतलेली एक सुक्या नारळाची कवड या मिक्सरच्या भांड्यात ऍड केली आहे. आणि मग त्यानंतर हा गरम मसाला सुद्धा आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात ऍड करूया.
हे वाटून आणूया. आणि मुळात आम्ही या भाजलेल्या सुक्या खोबऱ्याबरोबर हा गरम मसाला का टाकला आहे मिक्सरच्या भांड्यात, कारण ह्या बरोबर म्हणजे खोबऱ्याबरोबर हा गरम मसाला चांगल्या प्रकारे मिक्स होतो, बारीक होतो. आपण हे मिक्सरला लावण्याकरिता यावरती झाकण ठेवूया आणि वाटून आणलेलं दाखवतो. वाव, खूपच सुंदर असा घमघमाट असलेला आहे. या कढईमधला भाजलेला कांदा जो आहे या मिक्सरच्या भांड्यात टाकूया. यामध्येच आपल्याला कोथिंबीर सुद्धा ऍड करायची आहे, कारण का फ्लेवर येण्यासाठी कोथिंबीर ऍड करणं खूप महत्त्वाचे आहे. आणि आपण आणि ही बघा, ही दोन चार कढीपत्त्याची पानं सुद्धा आपण यामध्ये ऍड करा. मग यावरती झाकण ठेवा. हम्म, चला, हम्म, हे झाकण खोल. वाव, खूपच सुंदर पद्धतीने आम्ही पाणी टाकून टाकून हे मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आणि हे झालं मिसळ बनवण्यासाठी लागणारं वाटप. या ठिकाणी आम्ही मिसळ बनवण्यासाठी एक टोप जो आहे गॅसवरती तापत ठेवलेला आहे. आणि मग आपण याच्यात अंदाजे दोन तीन चमचे तेल टाकायचं. राई एक चमचा टाकूया. त्यानंतर राई जरा तडतडायला घेतलेली आहे, आता जिरं टाकून घेऊया. एक चमचा जिरं सुद्धा टाकलेला आहे, ते सुद्धा चांगल्या प्रकारे भाजलं जाते. आणि मग कटिंग केलेला एक कांदा आणि कढीपत्ता टाकूया. हा कांदा आणि कढीपत्ता या तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला या टोपामध्ये भाजून घ्यायचा आहे. आम्ही मालवणी मसाला या ठिकाणी ऍड करत आहोत या टोपामध्ये, कारण कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. मालवणी मसाला आम्ही दोन चमचे का ऍड करत आहोत, कारण का मालवणच्या मसाल्याला खूप चांगली चव असते. आणि हा लाल मिरची पावडर आम्ही या ठिकाणी ऍड करत आहोत. चला, लाल मिरची पावडर सुद्धा एक चमचा ऍड केली आणि थोडीशी हळद अर्धा चमचा पाव चमचा आपण वापरू शकता. चला, एक चमचा धने पावडर सुद्धा आम्ही ऍड केलेली आहे. झणझणीत मिसळ बनवायची असेल ना तर कोणता पण मसाला वापरा, पण मालवणचा मसाला वापरला तर छान पद्धतीने झणझणीत मिसळ बनते. ते मसाल्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे आणि त्याची चव जी आहे ना या तेलामध्ये उतरली पाहिजे, जेणेकरून तर्री जेव्हा येईल ना ती खूपच सुंदर आणि झणझणीत लागेल. आणि मग आपण पाहू शकता वाटप जे आहे आपण बनवलेलं जे वाटप जे आहे ना ते सर्व आम्ही ह्या टोपामध्ये ऍड केलेलं आहे. चांगलं असं परतून घेऊया, जेणेकरून ह्या आपण मिसळीचा जो वाट मिसळीचं जे वाटप बनवलं आहे ना त्याला सुद्धा चांगली अशी घमघमाट आणि झणझणीतपणा येईल. या ठिकाणी आम्ही टोमॅटो प्युरी घेतलेली आहे, ती सुद्धा ह्या टोपामध्ये ऍड करायची आहे.
पाहिजे तर एक टोमॅटो वापरला तरी चालेल. म्हणजे ही मटकी आपण या टोपामध्ये ॲड करूया. शिजवून घेतलेली मोड आलेली मटकी आहे, ॲड केलेली आहे. छान प्रकारे आपण हे जरा परतून घेऊया, जेणेकरून ऑलरेडी ही आधीच आम्ही मटकी कुकरला लावून चांगल्या प्रकारे शिजवून घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं पातळ करण्यासाठी थोडं पाणी टाकूया. हे जरा अधूनमधून आपल्याला चांगलं असं ढवळून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ ॲड करूया. बघा, चवीपुरता मीठ आम्ही यामध्ये ॲड केलं आहे. जरा ढवळून घेतली म्हणजे जरा मीठ पण सगळीकडे पसरेल. आपण पाहू शकता या ठिकाणी चांगली अशी तर्री आलेली आहे. आणि ही अशी तर्री आली ना म्हणजे समजायचं आपली मिसळ परफेक्ट झाली. चला वरती आपण जरा कोथिंबीर शिवरून टाकूया. म्हणजे फ्रेश कोथिंबीर टाकल्यावर ना चव सुद्धा चांगली अशी फ्रेश येते. मिसळ चांगली तर्रीदार तयार तर झालेली आहे. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. छान प्रकारे ही मिसळ बनलेली आहे. आपण पाहू शकता याची तर्री बघा कशी वरती तरंगते. जवळून दाखवतो, दाखव का तर्री. ही बघा, ही तर्री अशी, ह्याला तर्री बोलतात, झणझणीत मिसळीची तर्री. चला आपण ह्या डिशमध्ये आपण ह्या ठिकाणी काढून घेऊया. वाव, ही पहा. पुन्हा एक चमचा आपण यामध्ये आतली जी मटकी आहे ना ती घ्यायची आहे. मग नंतर फरसाण आहे ना, फरसाण तो आपल्याला यावरती शिवरायचा आहे. बघा आम्ही कशा पद्धतीने शिवरतोय. छान असा फरसाण फ्रेश असा आम्ही आणलेला आहे. मग यावरती थोडासा कटिंग केलेला कांदा जो आहे ना तो जरा वरती शिवरायचा. मग कोथिंबीर जराशी ॲड करायची. पुन्हा या डिशमध्ये आपल्याला दोन चमचे हे मटकीचे तर्री ॲड करायचे आहे. छान अशी ही बघा, ही तर्री आपण इकडनं काढून घेतली आणि याच्यावरती जरा ॲड केली. आणि मग पण पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, फरसाण ॲड करायचं आहे. फरसाण छान पद्धतीने आपण यावरती फरसाण ॲड पुन्हा करायचा. चला मिसळ तयार झालेली आहे. कटिंग केलेला बारीक चिरलेला कांदा शिवरायचा. कोथिंबीर शिवरली आम्ही त्याच्यावरती, थोडासा लिंबू त्याच्यावरती पिळायचा छान. चला लिंबू पिळून झालेला आहे. कटिंग केलेला कांदा सुद्धा आपण या ठिकाणी या ठिकाणी ही तर्री सुद्धा आहे. बघा मस्त प्रकारे झणझणीत तर्री आणि हे मिसळीचे पाव आणि ही मिसळ आपण ना कट ओतून घेऊया, जेणेकरून खाताना अजून चांगली अशी झणझणीत चव येईल. चला छान अशी मिसळ पाव आम्ही या ठिकाणी बनवलेली आहे, महाराष्ट्राची झणझणीत मिसळ पाव. अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी मिसळ पाव बनवला, महाराष्ट्राची झणझणीत मिसळ. ही पहा, महाराष्ट्राची झणझणीत मिसळ या ठिकाणी आम्ही छान अशी बनवलेली आहे. सोबत खाण्याकरिता हा कांदा आहे कटिंग केलेला, लिंबू, तर्री सुद्धा ठेवलेली आहे झणझणीत, आणि हा फरसाण आहे आणि एक्स्ट्राचे दोन पाव, लिंबू, हे सर्व आपण मिसळ पाव सोबत ठेवलेले आहेत. आणि आपण एक काम करूया, ह्या मिसळ पावला खायला घेऊया. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.